तीन जानेवारी निमित्त बालिका दिन अतिशय सोपे सुंदर असे भाषण आहे. चला तर मग. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि येथे उपस्थित माझ्या मित्र मैत्रिणींनो, आज तीन जानेवारी. आजचा दिवस आपण बालिका दिन म्हणून मोठ्या उत्साहात साजरा करत आहोत. भारतीय स्त्री शिक्षणाची गंगोत्री, पहिल्या महिला शिक्षिका क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचा आज जन्मदिन. त्यांना विनम्र अभिवादन करून मी माझ्या भाषणाला सुरुवात करतो करते. सावित्रीबाईंच्या कार्याला वंदन. मित्रांनो, आज आपण मुलींच्या शिक्षणाबद्दल बोलतो, पण आजपासून पावणे दोन वर्षापूर्वी स्त्रियांच्या शिक्षणाचा अधिकार नव्हता. अशा काळात सावित्रीबाईंनी शेण गोट्यांचा मार सहन करून पण मुलींना शिकवण्याचे व्रत सोडले नाही. त्यांच्याबद्दल म्हणावेसे वाटते, शिक्षणरूपी ज्ञानाची ज्योत जिने पेटवली, अज्ञानाच्या काळोख्यात नवी पहाट फुलवली, ती सावित्रीबाई आजही प्रत्येक मुलीत जिवंत आहे. जिने स्त्री शक्तीला महत्त्व दिले, मुलींचे महत्त्व आणि आजची स्थिती. आजही आजची मुलगी केवळ चूल आणि मुलांपर्यंत मर्यादित नाही, ती आकाशाला गवसणी घालत आहे. खेळ असो, विज्ञान असो वा राजकारण, मुली प्रत्येक क्षेत्रात आपले नाव कोरत आहेत. सावित्रीबाईंनी पेरलेल्या बीजाचा आज वटवृक्ष झाला आहे. लेक वाचवा, लेक शिकवा हा केवळ नारा नसावा, प्रत्येक घराघरात तिचा सन्मान व्हायला हवा. मुलगी म्हणजे सुखाचा सुगंध, ती घराचं नंदनवन आहे. तिच्या अस्तित्वामुळेच उद्याचं सुंदर जीवन आहे. आपली जबाबदारी काय, तर बालिका दिनाचे औचित्य साधून आपण सर्वांनी एक संकल्प केला पाहिजे. आपण मुलींना केवळ जन्म देऊ नये, तर त्यांना त्यांचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी त्यांना मोकळे आकाश दिले पाहिजे. जेव्हा एक मुलगी शिकते तेव्हा संपूर्ण कुटुंब आणि समाज सुसंस्कृत होतो. सावित्रीच्या लेखी आम्ही कर्तृत्वाचा वसा घेऊन जिद्दीने आणि कष्टाने यशाचे शिखर गाठून देऊ, नाही कुणापुढे झुकणार. आम्ही अभिमानाने जगणार. क्रांतिज्योतीची मुले आम्ही नवा इतिहास घडवणार. शेवटी एवढेच म्हणेन की सावित्रीबाई फुले यांनी दिलेला शिक्षणाचा वारसा आपण अखंड चालू ठेवूया. प्रत्येक मुलीला सन्मानाने जगू देऊया. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना या बालिका दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. असेच नवीन नवीन सोपे भाषण बनवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करून ठेवा.